Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. अभ्यासू व चारित्र्यसंपन्न उमेदवार म्हणून नगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीने नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. शिर्डीतील बैठकीत टी डी एफने माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांना याबाबत निर्णय प्रत्यक्ष भेटीत कळविलाय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील दवणगाव रोडवरील रहिवासी जागृती शिंदे या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीने उडी मारून रेल्वेखाली आत्महत्या केलेल्या प्रकरणाला वेगळे वळण लागले आहे. ही दुर्घटना शुक्रवारी घडली. मात्र तिच्या आईसह नातेवाईकांनी शुक्रवारी राहुरी पोलीस ठाण्यात मुलीला देवळाली प्रवरा भागातील काही टार्गेट मुलांनी त्रास देऊन पाठलाग करीत छेडछाड केल्याचे पोलीस कैफियत मांडल्याची माहिती हाती लागली आहे. पोलीस ठाण्यात दुपारपर्यंत मृत अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांसह कुटुंबियांची पोलीस चौकशी करत होते. मात्र दुपारपर्यंत गुन्हा दाखल झाला नसल्याचे पोलीस सूत्रांकडून समजले. विसापूर तलावातील पाण्याने तळ गाठलाय, त्यामुळे घोसपुरी पाणीपुरवठा योजनेतून गढूळ पाणी येत आहे. त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होण्याची भीती आहे. त्यामुळे विसापूर तलाव कुकडीचे पाणी पिण्यासाठी सोडावे अशी मागणी नगर तालुका महाआघाडीतर्फे तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. नगर संभाजीनगर महामार्गावर दिवसेंदिवस रस्ता लुटीच्या घटना वाढत चालल्या असून शुक्रवारी पहाटे संभाजीनगर येथे एका वाहनधारकाने सोन्याचे दागिने रोख रक्कमसह एक लाखांचा ऐवज नेवासा फाट्याजवळ तिघा चोरट्यांनी लंपास केलाय. गेल्या आठवड्यात प्रवरा संगम शिवारात अकोला येथील रुईकर कुटुंबाचा अडीच लाखांचा ऐवज तिघा चोरट्यांनी लंपास केला होता. काल नेवासा फाट्याजवळ पुन्हा लुटीची घटना घडली आहे. याबाबत संभाजीनगर येथील नरसिंह महादेव गीते यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. खडी क्रशमध्ये केलेल्या स्फोटामुळे शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता पारनेर तालुक्यातील पठाळवाडी येथील कुकडी कालव्यात मोठी दरड कोसळली आहे. त्यामुळे कालवा फुटण्याची शक्यता आहे. सध्या कुकडी डाव्या कालव्यातून पूर्ण क्षमतेने उन्हाळी आवर्तन सुरू आहे. दरड कोसळल्याने कालव्यात पाण्याचा मोठा फुगारा निर्माण झाला आहे. ही बाब ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांना कळविली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील आंभोरा येथील रहिवासी विवाहित महिलेचा मृतदेह शुक्रवारी रात्री बाराच्या सुमारास संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कासरा दुमला शिवारात नाशिक पुणे बाह्यवळण महामार्गावर आढळून आला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. रंजना भिकाजी खेमनर असे मयत महिलेचे नाव आहे. घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. एक अल्पवयीन मुलगी तिच्या कुटुंबासह नातेवाईकांकडे एका कार्यक्रमासाठी गेली होती. अज्ञात व्यक्तीने त्या ठिकाणाहून त्या अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना बारा जून रोजी घडली आहे. घटनेतील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी ही मोमीन आखाडा परिसरात तिच्या कुटुंबासह राहते. रात्री आठच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने त्या कार्यक्रमातून पीडित मुलीचे अपहरण करून पळवून नेले. मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तब्बल तेहतीस वर्षांच्या न्यायालयीन लढ्याला यश आल्याने टाकळीभान येथील श्रीरामपूर नेवासा राज्य महामार्गालगत दावल मलिक दर्गा या वक्फ बोर्डाच्या मालकीत करण्यात आलेली अतिक्रमणे सलग दोन दिवस महसूल विभागाने पोलीस बंदोबस्तात हटवलीत. येथील वक्फ बोर्डाच्या जमिनीवर अतिक्रमण झाल्याचा मुद्दा गेले तेहतीस वर्ष न्यायालयात गाजत होता. नेवासा तालुक्यातील सोनई पोलीस ठाण्यात एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होणाऱ्या नवीन कायद्याबाबत एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक राकेश ओला, शेवगाव पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांच्या उपस्थितीत या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. लागू होणाऱ्या नवीन कायद्याबाबत पोलीस कर्मचारी यांच्यासोबत हे चर्चासत्र ठेवले होते. नवीन अंमलात येणाऱ्या कायद्यांबाबतचे वाचन उपस्थित कर्मचारी यांच्याकडून करून घेण्यात आले. देवळाली प्रवरा येथील वाड्या वस्त्यांवर बिबट्याचा वावर वाढला असून परिसरात बिबट्याने नागरिकांना हैराण करून सोडलं असताना इनाम वस्तीजवळ उद मांजर जखमी अवस्थेत आढळून आल्याने जंगली प्राणी मानव वस्तीत आढळून येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. जखमी उद मांजरास राहुरी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.